आदिवासी आश्रमशाळेतील अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना बंद करा, बिरसा फायटर्सची मागणी. योजनेमुळे ठेकेदारांचे पोट भरते, विद्यार्थ्यांचे नाही, सुशील कुमार पावरा. आदिवासी विकास विभाग अंतर्गत सुरू असलेली अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना बंद करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, आयुक्त आदिवासी विकास भवन नाशिक यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. मागणीचे निवेदन प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास विभाग नंदुरबार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, बिलीचापाडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, गिरिजाबाई पटले, आट्या तडवी, उग्रावन्या पाडवी, राल्या वळवी, कालुसिंग वळवी, हाना पटेल, वसंत भील, किसन रहासे, बाठ्या वळवी, जिऱ्या डमलखे, मोत्या पाडवी, गोमा वसावे, जेल्या पटले, सिंगा वळवी, दिवाल्या वळवी, बाजा भील, जयसिंग वसावे, रावल्या वळवी, ओल्या वळवी, बाजा वसावे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील मुलांना स्वच्छ व पौष्टिक जेवण मिळावे म्हणून सन दोन हजार पंधरा साली अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा ठेका टाटा ट्रस्ट व अक्षय पात्रात फाउंडेशन बंगलोर यासारख्या खाजगी स्वयंसेवी संस्थांना देण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील चिरखान, चांदसैली अशा आश्रमशाळेत भेट दिली असता संघटनेस असे निदर्शनास आले की हे जेवण अत्यंत निकृष्ट दर्जाचे दिले जाते. जेवणात किडे पडलेले आढळले, जेवणाला चव नाही, जेवण ताजे, गरम व पौष्टिक नाही. अशा प्रकारचे जेवण नंदुरबार जिल्ह्यातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना नंदुरबार येथे रात्री मोठ्या मशीनमध्ये बनवलेले सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा वेळी जेवण पुरवले जाते, खायला दिले जाते. त्यामुळे विद्यार्थी जेवण पोटभर खात नाहीत, जेवण फेकून देतात व ते फेकलेले जेवण प्राणी सुद्धा खात नाहीत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या योजनेअंतर्गत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना निकृष्ट जेवण देऊन ठेकेदार आमच्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी व आरोग्याशी खेळ खेळत आहे. हे जेवण जेवल्यानंतर अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आरोग्यासंबंधित समस्या निर्माण होत आहेत. काही ठिकाणी जेवणातून विद्यार्थ्यांना विषबाधा होत आहे, विद्यार्थी आजारी पडत आहेत. विद्यार्थी व पालकांच्या याबाबत अनेक तक्रारी आहेत. या योजनेअंतर्गत पुरवले जाणारे जेवण विद्यार्थ्यांच्या आरोग्यास हानिकारक आहे. या योजनेमुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे व ठेकेदाराचा फायदा आहे. पूर्वी आश्रमशाळेच्या ठिकाणी स्वयंपाकी व कामाठी यांच्या माध्यमातून बनवलेले गरम व पौष्टिक जेवण दिले जात होते. त्याच पद्धतीने आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना ताजे, गरम व पौष्टिक जेवण देण्यात यावे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोकादायक असणारी अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना तात्काळ बंद करण्यात यावी, अन्यथा विद्यार्थी व पालकांसोबत बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे.
आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील मुलांना जेवण देण्यासाठी अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश हा आहे की मुलांना स्वच्छ, ताजं आणि पौष्टिक जेवण त्यांना देण्यात यावं. परंतु या योजनेअंतर्गत अक्षरशः आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे. या विद्यार्थ्यांना जेवण दिल्यानंतर आमचे विद्यार्थी पोटभर जेवत नाहीत, ते जेवण फेकून देतात आणि ते फेकलेलं जेवण जनावरसुद्धा खात नाही. असं निकृष्ट दर्जाचं जेवण या योजनेअंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. ते जे जेवण आहे, ही जी योजना सुरू केलेली आहे, या योजनेमुळे आमच्या विद्यार्थ्यांचे आरोग्य बिघडत आहेत, आजारी पडत आहेत आणि या बाबतीत अनेक विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या सुद्धा तक्रारी समोर येत आहेत. ही जी योजना आहे, ही योजना विद्यार्थ्यांसाठी खूप नुकसानदायक आहे आणि ठेकेदारांसाठीच फक्त फायदेशीर आहे. यामध्ये ठेकेदारांचीच पोटं भरतात, आमच्या आदिवासी मुलांचं पोट भरत नाही, त्यांना पोटभर जेवण जेवू वाटत नाही. म्हणून ही योजना तात्काळ बंद केली पाहिजे. पूर्वी ज्या पद्धतीने स्वयंपाकी व कामाठीद्वारे जेवण दिलं जात होतं, त्याच पद्धतीने आश्रमशाळेमध्ये जेवण दिलं जावं अशी आमची मागणी आहे. ही अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना तात्काळ बंद करा, अन्यथा या विरोधामध्ये आम्ही राज्यभर बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.